क्षेत्र महाबळेश्वर येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात पार पडली. अनेक भाविक भक्तांनी पहाटेपासूनच श्री महाबळेश्वर मंदिरात गर्दी केली होती. श्री महाबळेश्वर मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली होती. श्री महाबळेश्वराच्या दर्शनाला भाविकांची लांबच लांब रांग लागली होती. दुपारी 12 वाजता देवाला नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख उपस्थित होते. त्यांनी श्री महाबळेश्वराचे दर्शन घेऊन देवाची आरती केली. तसेच मंदिर परिसरात भाविक भक्तांसाठी प्रसादाची सोय देखील करण्यात आली होती. यावेळी क्षेत्र महाबळेश्वर ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील बिरामने, उपसरपंच कल्पना कदम, ग्रामपंचायतीचे सदस्य ग्रामसेवक प्रशांत रणपिसे, संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ पवार, राजेंद्र पुजारी, धनेश वाडेकर, प्रदीप कात्रट, सयाजी लांगी, आनंद कदम आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सरपंच सुनील सुरेश ब्राह्मणे, ग्रामपंचायत क्षेत्र महाबळेश्वर. आज 8 मार्च 2024 रोजी क्षेत्र महाबळेश्वर येथे येणाऱ्या सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घ्यावा व ह्या ठिकाणी असणाऱ्या महाशिवरात्रीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. त्याचबरोबर आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त येणाऱ्या सर्व महिला भाविकांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.